जय जवान जय किसान दादा. मी चाललाय वावरात. हा वावराचा रस्ता पहा, झाडवर आहे, समजला का? झाडवर माझ्या वावराचा रस्ता आहे. वावराचा रस्ता असा आहे की बंडी जात नाही, गाडी जात नाही, काहीच जात नाही. आवतो डोक्यावर घेऊन जा लागते. पाणी पावसाच्या ना आवती चलत नाही. काय सांगू तुम्हाला मी. हा देवेंद्र फडणवीस आता खरडचे पैसे देऊन राहिले, ज्याची नापिकी झाली त्याचे पैसे देऊन राहिले, बरोबर नाही काय? हा देवेंद्र फडणवीस <coughs> देऊन राहिले म्हणते नापिकीचे पैसे, खरडचे पैसे, ज्याचा वावर वार वाहत गेला त्याला पैसे देऊन राहिला म्हणते देवेंद्र फडणवीस, बरोबर ना? पण किती देऊन राहिला हे माहित आहे काय? का बस देऊन राहिला म्हणून देऊन राहिला? एका शेतकऱ्यानं विचारलं देवेंद्र फडणवीस साहेबाले, साहेब तुम्ही म्हणून राहिले पैसे देतो तर किती देता हे तर सांगा बा, आकडा तर सांगा. तो म्हणे म्हणते का राजकारण करू नको, राजकारण करू नको इथं. त्याला बेवडा साबित करून टाकलं त्या माणसानं. घ्या तुले. म्हणजे शेतकऱ्यानं प्रश्न केला मुख्यमंत्री साहेबाले तर बेवडा झाला हा तो माणूस. तर पोलीसवाल्यानं पकडून दिलं त्याले, त्याचं मेडिकल करावं लागते म्हणे. विचार करा ती गोष्ट आहे, किती नालायक सरकार असायला पाहिजे. भाऊ दारू मला सांगा, शेतकरी दारू पेला, बरोबर आहे ना? दारू कुठून आली? दुकानातून आली. हा मग दारू पेला हा तर दारू दुकान बंद करा. अरे तुमचं सरकार असलं का दारूच्या भरोसा चालते? हे दारूच बंद राहील ना तर सरकार काही काम कामात राहणार नाही आहे, बरोबर नाही काय? <coughs> त्या कारणाच्यानं मी सांगून राहिलो. हा शेतकऱ्याले हमी भाव तर भेटतच नाही, त्याचा कर्जमुक्त कर्जमुक्त होतच नाही तो महाराष्ट्रातला शेतकरी. पण त्याच्या खरडचे पैसे किती देऊन राहिला हे माहित आहे का तुम्हाला? नाही माहित. हा माहित काय आहे कमेंट करून सांगा मला का हेक्टरी किती देऊन राहिला, मी सांगतो तुम्हाला आता. देवेंद्र फडणवीस हेक्टरी किती देतो माहिती आहे तुम्हाला? साडेसात हजार रुपये, सात हजार रुपये, सहा हजार रुपये हेक्टरी देऊन राहिला. हा म्हणजे एकर भराले एकर भराले माणसाले सोयाबीनचा खर्च किती लागून राहिला? पंचवीस तीस हजार रुपये एकर भरायला खर्च लागते. हा म्हणजे लाखाचं नुकसान झालं तर हजाराने देऊन नाही राहिला बरोबर, तो फक्त कवडीने देऊन राहिला शेतकऱ्याले का घ्या बा देऊन राहिलो आम्ही. हे कोणचं होय? हा हे कोणचं होय सांगा मला तुम्ही, काय देऊन राहिला? त्याच्यापेक्षा काय देता राजा राहू दे ना, शेतकऱ्याचे जीव घेऊन टाक, काही नको देऊ, खऱ्याचे पैसे काही नको देऊ, शेतकऱ्याचे जीव घेऊन टाक. हा अबे लागलेला खर्च निघत नाही ना, लागलेला खर्च जाऊ द्या.
दुसरं म्हणा अं, दुसरं पेरतो, हरभरा म्हणा टाकतो, क- काही टाकत असेल दुसरं पीक, सोयाबीन नाही पिकलं तर दुसरं पीक पेरतो बा. तर ट्रॅक्टरवालाच म्हटलं दोन एकराची मशागतचे तीन ते चार हजार रुपये घेऊन जाते. हा, रोटाटर मार लागते, पणजी मार लागते, त्याच्या हुईपास मार लागते, रंगा रंगीच आहे, बिया निकत आणावं लागते, खत विकत आणावं लागते, काय नाही आणावं लागत. हा, विचार करा तुम्ही. पंजाबमध्ये पाणी आलं, शेती वाहत गेली लोकांची, तर त्या इथं पन्नास हजार रुपये हेक्टर भेटलं म्हटलं त्यांना नुकसान भरपाई. आणि ज्याचे घरं पडले होते ना त्याचे घरं बांधून दिले. विचार करा, पंजाबमध्ये झालं असं. अरे बा, पंजाबमध्ये जास्त झालं ठीक आहे, पंजाबमध्ये जास्त झालं तर अर्धे तरी दे. पंचवीस हजार रुपये एक हेक्टर पाहिजे. पाच हजार आणि सहा हजार आणि काय होऊन राहिलं सांगा मला तुम्ही. होऊन राहिलं का काही? काही भागून राहिलं काय? अबे पाच हजार आणि सहा हजार काही होत नाही. अडीचशे तीन ते अडीच पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपयाचा तर तेलाचा पिपाच येऊन राहिला. आ, तेलाचा पिपाच येऊन राहिला महिन्याभरासाठी. काय होऊन राहिलं त्याच्यात? काहीच होऊन राहिलं. हं? सरकारनं खरडला जे नापिकी झाली, वाहून गेलं शेत, तर पन्नास तीस ते चाळीस हजार रुपये तरी द्याव. पन्नास देता तर वीस तरी द्याव, माय म्हणणं हे आहे. कारण पाच हजार आणि सहा हजार काय काय होऊन राहिलं? काहीच होत नाही. हा, लागलेला खर्च निघत नाही. अबे एकाच फवाराचे दहा हजार रुपये होते, मारायला गेलो तर दहा हजाराचा एकच फवारा होते. हा माणूस हेक्टरी पाच ते सहा हजार रुपये देऊन राहिला, सात हजार रुपये देऊन राहिला. विचार करा तुम्ही, तो माणूस कसा असन? हा, अरे विचार करा, ती गोष्ट आहे. एखाद्या शेतकऱ्याला गांजा पेरला ना गांजा, तर सरकार लवकर धावून येते की ते किती पेरला, काय पेरला. न्यूजवाली येते तिच्या मागून चमचे, न्यूजवाली येते, रिपोर्टर दहा एकाचा एका झाडाचे दहा झाडं सांगते. हा, आणि एखाद्या शेतकऱ्याचं पीक होऊन गेलं तो कोणताच कोणताच सोशल मीडिया येत नाही, रिपोर्टरही येत नाही आणि कोणीच येत नाही. हा, विचार खरंच ती गोष्ट आहे. किती नालायक सरकार असायला पाहिजे हे. हा, किती नालायक. देतो म्हणते आम्ही भरपाई भरून देऊन राहिलो, सत सरकार करणार आहे शेतकऱ्यांची भरपाई. हा, सहा हजार रुपये हालून देऊन राहिला शेत देवेंद्र फडणवीस, सहा हजार रुपये हालून, सात हजार रुपये हालून हेक्टरी सहा हजार रुपयात काय होऊन राहिलं? लागलेला खर्च काय एका फवाराचाच, एक फवाराचा सहा हजारात होते राजा. हा, तुम्ही विचार करा, लाखानं खर्च, लाखानं मेहनत गेली, लाखानं खर्च झाला शेतकऱ्याचा, लाखानं पीक होऊन गेलं आणि कवडीनं पैसे देऊन राहिले. हा, त्या पंजाबमध्ये पन्नास हजार रुपये हेक्टर दिलं, लोकांचे घर बांधून दिले. अरे नाही होत तुमच्याकडून तेवढं देणं तर अर्धे तरी द्या, बरोबर नाही काय? अर्धे तरी द्या, पंचवीस हजार रुपये हेक्टर नाही. हा, किती असायला पाहिजे सरकार हे हरामखोर? काही समजून नाही राहिलं मला या सरकारचं. अरे भाऊ दादा, देवेंद्र फडणवीस साहेब, तू वावर पेरून पाय, मग समजून तुम्हाला का शेती काय कसं करणं असते. कारण तुम्ही शेती केली नाही ना, तुमच्या बापदादाने शेती नाही केली ना, तर तुम्हाला गोष्टी कसं कळणार? अरे आमच्या लेकराचे लग्न नाही होऊन राहिले रे, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाचे घोडे होऊन राहिले. आ कुवारा पोरग म्हणते आई दोन लेकराची काय तीन लेकराची माय करतो, फक्त पाय तू माय करून दे लग्न, असे म्हणून राहिले लेकरं आताचे. का सांगून राहिलो, दोन लेकराची तीन लेकराची माय पाय तरी करतो लग्न, पण आई माझी पोरगी पाय. आणि पोरीवाले काय म्हणते का तुमचं पोरगं काय करते? शेती करते. किती एकर आहे? दोन ते चार एकर. किती का किती येते? काहीच नाही येत. अरे मालालाच भाव नाही आहे तर काय येणार त्या घरात? आ शेतकऱ्यांना कोरोनातलं <coughs> शेतकऱ्यांना एकरी दहा क्विंटल सोयाबीन काढलं तर चाललं कितीले ते? तीन हजार रुपये, तीस हजार रुपयाले, तीन हजारांना भाव भेटला. एकरी दहा पिकवलं, दहा एकरी झालं, दहा एक दहा पोते झाले एकरी. किती होऊन आले? तीस हजार रुपये. तीन हजार रुपयानं तीस हजार रुपयाचं सोयाबीन होऊन आलं फक्त ते. विचार केला का तुम्ही त्याचा खर्च लागला निघन काय? आ अबे वीस हजार रुपयाचा खर्चच लागते, वीस हजार रुपये खर्चच लागते सोयाबीन काढा सोयाबीनले. विचार केला का तुम्ही? नाही केला. आणि सरकार काय म्हणते, आम्ही देतो सात हजार रुपये हेक्टर. जे नापिकी झाली, वावरं वाहत गेले, पिकं वाहत गेले, हे गेलं वाहत, ते गेलं वाहत. देवेंद्र फडणवीस साहेब, सात हजारात काही होत नाही, पंचवीस हजार रुपये द्या, तेव्हा आमचा शेतकरी जाग्यावर राहील. समजलं काय? पंचवीस हजार रुपये हेक्टर द्या, पंचवीस हजार रुपये हेक्टर द्या, तीस हजार रुपये हेक्टर द्या. कारण पंजाबमध्ये पन्नास हजार रुपये हेक्टर दिलं, घरं पाडून, ज्याचे घरं वाहत गेले त्याला घरं बांधून दिले. आणि आपल्या महाराष्ट्रात तेवढं नाही तर सत्तर तर पर्सेंट, तिकडे शंभर पर्सेंट, सत्तर पर्सेंट तर नुकसान आहे. विचार करा बरं तुम्ही. तुम्ही तुम्ही नुकसान भरपाई देऊन नाही राहिले, फक्त ओवाळणी देऊ करून राहिले, ओवाळणी. आ अरे ओवाळणी करून राहिले फक्त. ते काम कर ना, ते नका देऊ, मग मालाला भाव द्या, ते होत नाही तुमची कोण. अरे शेतकरी आता दुष्काळात मरणार आहे, शेतकरी आता मरणार आहे, फाशी घेणार आहे, तो आत्महत्या करणार आहे. बघा नाही तर तुम्ही एक दिवस असा येईन की शेतकरी सोडाले, फाशीवरचे शेतकरी सोडाले माणसं नाही भेटणार. शेती राहील पण माणसं नाही राहणार करणार आहे देवेंद्र फडणवीस साहेब. हा पंचवीस हजार रुपये हेक्टर द्या, चार ते पाच हजार सहा हजार काय होऊन राहिला, कारण आमचा फवारा दहा हजाराचा होऊन राहिला एक. समजलं काय? आमचा लागलेला खर्च निघून नाही राहिला देवेंद्र फडणवीस साहेब. काय सांगू तुम्हाला मी? हा मराची पायी आली, फाशी घ्यायची पायी आली, बायकोचं सोनं मोडा लागून राहिलं पांढऱ्या सोन्यासाठी, सोन्याच्या सोनाराच्या दुकानात गहाण ठेवा लागून राहिलं, लेकराचे स्वप्न गहाण ठेवा लागून राहिले. हा लेकराच्या चड्ड्या फाटल्या, बायकोचं ब्लाऊज फाटलं, आमच्या बनाण्या फाटल्या, आमच्या विकून बदलवणं नाही होऊन राहिलं. काहून का मालाला भाव नाही म्हणून. कारण आम्ही कर्जच फेडून राहिलो, लोकांचं घेतलेलं व्याज फेडून राहिलो, मुद्दल तर तसंच राहिलं.
जीएसटी माफ करून काय काय कोणाचं भलं केलं तुम्ही? जीएसटी माफ करून कोणाचं भलं केलं ते सांगा बरं. अगोदर जीएसटी तर चालू होती, त्याच्यात आमचे कपडे उतरून गेले, आता चड्ड्याच उरल्या. त्याच्यातही म्हणता तुम्ही हे घेतो ते घ्या ते घ्या, सगळं कमी केलं. आज मी चार किलो तेल आणलं इकत, तर एकशे पंचेचाळीस रुपये किलोनं तेल आणलं मी आज, एकशे पंचेचाळीस रुपये किलोनं. त्याला म्हटलं का रे बा जीएसटी कमी झाली, तर म्हणे पेपर छापलंच नाही म्हणे. एकशे पंचेचाळीस रुपये किलो तेल. हा विचार करायची गोष्ट आहे. तुम्ही म्हणता जीएसटी कमी झाली तर एकशे पंचेचाळीस रुपये किलो तेल का दिलं मला ते सांगा तुम्ही. सगळं चोल्लर धंदा, दुसरा काहीच नाही. तो म्हणे पेपरात ते आताच आहे म्हणे. मी म्हटलं राजा जीएसटी कमी झाली ना तरी तुम्ही एवढा भाव विकून राहिले सांगा. म्हणजे दुकानदार त्याच भावात विकून राहिले, जीएसटी कमी झाली म्हणते. अरे बा मी स्वतः आणला आज एकशे पंचेचाळीस रुपये किलो ना तेल. आ खायचं विचार करा जोगती गोष्ट, किती नालायक सरकार असायला पाहिजे हे. सांगून राहिलं जीएसटी कमी झाली हे झाली तरी दुकानदार लोक त्याच भावात विकून राहिले. हा बोजा कोणा पडून राहिला? गरीब शेतकऱ्यावर. समजलं काय? बोजा बरोबर नाही का भाऊ? कमेंट करून सांग, लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर. जय जवान जय किसान.